व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या विद्यालयाचे कुशल प्रशासक आदरणीय जगदाळे साहेब, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय ताकवणे सर, पर्यवेक्षिका पठारे मॅडम आणि सर्व छात्र मुख्याध्यापक, छात्र उपमुख्याध्यापिका आणि छात्र पर्यवेक्षक आणि सर्व छात्र शिक्षक वृंद, बंधू भगिनी, आज 5 सप्टेंबर, परंतु सुट्टी असल्यामुळे आज आपण 4 सप्टेंबर रोजी आज सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा हा जन्मदिवस संपूर्ण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. एक साधा शिक्षक एक राष्ट्रपती बनू शकतो याचा ज्वलंत उदाहरण म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. कवयित्री कुसुमावती देशपांडेंनी शिक्षकांच्या बाबतीमध्ये म्हटलंय, जो ज्ञानरूपी पंख देतो तो सात स्वर्गांचे दार उघडतो. पिल्लू उबदार, घरट शानदार, आभाळातून सारे सांभाळते गार. आकाशाचं मन ती काही पिल्लांना देतच नाही, परंतु तीक्ष्ण लक्ष आणि एकच भक्ष्य. आणि म्हणून आजच्या दिन शिक्षक दिन म्हणून साजरा करताना सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 साली तामिळनाडू राज्यातील तिरुचिरापल्ली येथे झाला आणि ते कलकत्ता विद्यापीठाचे कुलगुरू होते. अगोदर ते भारताचे माजी उपराष्ट्रपती होते आणि तेही अगोदर ते बनारस हिंदू विद्यापीठामध्ये तत्वज्ञान विभागाचे विभाग प्रमुख होते. आणि एक साधा शिक्षक राष्ट्रपती बनू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन आणि त्यांचे आम्ही सर्वजण वारसदार आहोत. काही शिक्षक हे वर्गातल्या विद्यार्थ्यांचे शिक्षक असतात, तर काही शिक्षक हे अनेक भावी पिढ्यांचे शिक्षक असतात. आणि म्हणून सर्व शिक्षक हे अनेक भावी पिढ्यांचे शिक्षक आहेत. सर्वपल्ली राधाकृष्णन पण एक अनेक भावी पिढ्यांचे शिक्षक घडवणारे एक घटक आहे असं म्हटलं तर ते वावगे ठरणार नाही. नीतिमान पण गतिमान, गतिमान पण चिकित्सक, चिकित्सक पण विज्ञानभिमुख आणि विज्ञानभिमुख पण अध्यात्मप्रवण असा शिक्षणातून माणूस घडवता येईल का असं आव्हान त्यांनी सगळ्या शिक्षण क्षेत्रापुढे ठेवलेलं आहे. याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि आज सहशालेय उपक्रमात रममाण झालेले शिक्षक, नवनवीन उपक्रमामध्ये रममाण झालेले शिक्षक, विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला वाव देणारे आणि त्यांच्यात रममाण झालेले शिक्षक, अबाबा इतकी मोठी असंख्य यादी आहे की अनंत दिशांनी आणि अनंत वाटांनी फुलणारी शिक्षक ही प्रतिभा खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्राचा खऱ्या अर्थाने वैभव आहे असं म्हटलं तर ते वावगे ठरणार नाही. मूर्ति मूर्तिकार की रचनाएं है, चित्र चित्रकार की रचनाएं है और छात्र अध्यापक की रचनाएं है. आणि म्हणून शिक्षक खरं तर सगळ्या जगाला ज्ञानाचा प्रकाश देतो आणि त्यामुळेच आज संपूर्ण जगाचा जो निर्माता आहे तो खऱ्या अर्थाने शिक्षक आहे. अशा या सर्व शिक्षकांना आणि सर्वपल्ली राधाकृष्णन यांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय जगदाळे साहेब यांनी अचानक बोलण्याची संधी दिली, त्यामुळे माझे तोडकं मोडकं मनोगत थोडक्यात व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.